आधार केंद्रातून अज्ञात चोरट्याने चौतीस हजार सहाशे रुपयाचं साहित्य केलं लंपास. पुसद प्रतिनिधी. पंचायत समितीच्या आवारातील आधार केंद्राच्या खिडकीच्या काचा फोडून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश केला. त्यानंतर चौतीस हजार सहाशे रुपयाचे साहित्य लंपास केले. अज्ञात चोरट्या विरोधात वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले असून ही घटना दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजताच्या दरम्यान घडली होती. अहमद खान इब्राहिम खान पठाण या आधार केंद्र चालकाने दिलेल्या तक्रारीवरून दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकराच्या दरम्यान गुन्हे दाखल झाले आहे. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अज्ञाताने केंद्राच्या मागील बाजूस असलेल्या खिडकीच्या काचा फोडल्या. त्यानंतर आत प्रवेश करून आधार केंद्रातील एकतीस हजार रुपयाची इन्व्हर्टर बॅटरी, दोन हजार रुपये किमतीचे C C T V camera व एक हजार रुपये किमतीचे मेमरी चिप असा एकूण चौतीस हजार सहाशे रुपयाचा माल लंपास केलाय. अज्ञात चोरट्याचा शोध वसंतनगर पोलिसांकडून घेतला जात आहे.